साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यवतमाळ-नांदेड संपर्क तुटला, पैनगंगा नदीला पूर, शेतकऱ्याचा विजेच्या धक्क्याने मृत्यू. यवतमाळ जिल्ह्यात सतत कोसळणाऱ्या पावसामुळे नद्यांना पूर आला असून पूर परिस्थिती गंभीर होत चालली आहे. पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे यवतमाळ आणि नांदेड या दोन जिल्ह्यांमधील संपर्क पूर्णपणे तुटला आहे. धनोडा येथे नदीच्या पुलावर पाणी आल्याने माहूरकडे जाणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे. परिणामी या मार्गावरील गावचा संपर्क तुटून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्पातून दोन दरवाजे पन्नास सेंटीमीटरने उघडून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. यामुळे नदीला आलेला पूर अधिक वाढला आहे. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा दिला असून आवश्यक असल्यास सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याचं आवाहन केलंय. दरम्यान मांडवी ते पाटणबोरी मार्गावरील खुनी नदीच्या पुलावर तब्बल अकरा मीटर पाणी वाहत आहे. या ठिकाणी पाण्याची पातळी धोक्याच्या मर्यादेपेक्षा वाढल्याने नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे वाहतूक ठप्प झाली असून नागरिकांना पर्यायी मार्गाचा अवलंब करावा लागत आहे. या पूरस्थितीत दुर्दैवी घटना घाटंजी तालुक्यातील कोच्ची गावात घडली. वीज कोसळून शेतकरी शालिक कवडू अक्कावार यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. सध्या पावसाचा जोर कायम असून नद्यांची पाणी पातळी सतत वाढत आहे. प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवलं जात आहे.